एमआर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेला झाली आजपासून सुरुवात. महाराणी राधाबाई हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त तेरा वर्षाखालील गटासाठी आयोजित करण्यात आली आहे स्पर्धा. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे करण्यात आले आयोजन. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे तेरा ते पंधरा जानेवारी अखेर एमआर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महाराणी राधाबाई अर्थात एमआर हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त तेरा वर्षाखालील गटासाठी ही स्पर्धा आहे. साखळी आणि त्यानंतर बाद पद्धतीनं स्पर्धा होईल. एमआर हायस्कूलनं गेल्या शतकभरात क्रीडा क्षेत्रात हजारो खेळाडू घडवले. खास करून साठ ते ऐंशीच्या दशकात प्रशालेनं राज्यस्तरावर दबदबा निर्माण केला होता. या पार्श्वभूमीवर प्रशालेच्या शतक महोत्सवानिमित्त गडहिंग्लजची ओळख असणाऱ्या फुटबॉल स्पर्धा होत आहेत. नवोदित तेरा वर्षाच्या गटाला संधी मिळत नसल्यानं हा गट निवडलाय. स्पर्धेत शाळांनी सहभागी व्हावं असं आवाहन युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद आणि एमआरचे प्राचार्य संजय कुंभार यांनी केलंय. एमआर हायस्कूलच्या मैदानावर तीन दिवस ही स्पर्धा होईल. प्रत्येक गटात तीन संघ असणार आहेत. चार गटातील अव्वल संघ बाद फेरीसाठी पात्र ठरेल. खेळाडूंची शारीरिक क्षमता लक्षात घेऊन मैदानाचा आकार लहान करण्यात येणार आहे. एकाच वेळी दोन मैदानावर सामने होतील. विजेत्या आणि उपविजेत्या संघासह सहा वैयक्तिक बक्षीस आहेत. शनिवारी स्पर्धेचं उद्घाटन होईल. रविवारी दुपारी उर्वरित साखळी सामने होतील. सोमवारी सायंकाळी अंतिम सामना होणार आहे. स्पर्धा समन्वयक सुशांत देवार्डे, आदित्य पाटील, पवन गुंठे नियोजन करतायत. या स्पर्धेतून उत्कृष्ट पंचवीस फुटबॉलपटूंची निवड केली जाणार आहे. युनायटेड फुटबॉल स्कूल मार्फत या खेळाडूंच्या विकासासाठी पाच वर्ष त्यांना दत्तक घेतलं जाईल. यात खेळाडूंना उत्तम दर्जाचं किट, नामवंत स्पर्धात सहभाग, अत्याधुनिक प्रशिक्षण आदी सुविधा दिल्या जाणार आहेत.